nagpurच्या हिवाळी अधिवेशनात जे चर्चे प्रामुख्याने भवनामध्ये मांडले जात आहेत, विधानभवनामध्ये, आणि ज्यांच्यावर खूप वादळी चर्चा होते, गेली तीन दिवस चर्चा सुरू आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा जो रस्त्यावर पेटलेला आपल्याला दिसतोय, वेगवेगळी आंदोलनं सुरू आहेत, जरांगे पाटलांचं आंदोलन दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आपल्यासोबत या विषयावर सविस्तर चर्चा करण्यासाठी आज ज्यांनी सभागृहामध्ये अगदी ठामपणे काही मुद्दे मांडले असे विधानसभेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान आमदार हरिभाऊजी बागडे आहेत. नाना नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
जो मुद्दा एकंदर मराठा आरक्षणाचा आहे, आपण आज काही महत्त्वाचे अतिशय मुद्दे जे मांडलेले आहेत, तर यामध्ये जनतेमध्ये निर्माण केले जाणारा एक भ्रम आणि वास्तविकता यामध्ये काय नेमकी तफावत आहे?
नाही, असं आहे की आज मराठवाड्यामध्ये जरांगे पाटलांनी जो काही मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अनेक वर्ष तो विषय लावून धरला आणि त्याला मोठ्या संख्येने आता प्रतिसादही मिळतोय आणि या प्रतिसादामुळे नुसत्या मराठवाड्यामध्ये नाही तर साऱ्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज एक होतोय आणि यामुळे या मराठा समाजाच्या या आरक्षणामुळे, मागणीमुळे आज ओबीसीकडेही काही सभा होतात, त्यांचेही नेते सभा घेतात. एकूणच सगळे वातावरण महाराष्ट्रामध्ये त्या मोर्चाने, सभेने हे ढवळून निघालेलं आहे आणि म्हणून सत्ताधारी पक्षाच्या वतीने या विधानसभेमध्ये पहिल्यांदाच मराठा आरक्षणावर चर्चा होते.
होय,
आतापर्यंत विधान परिषदेमध्ये काही वेळा झाली, पण विधानसभेमध्ये आता पहिल्यांदा होते आणि ती दोन दिवस तीन दिवस चालू आहे आणि म्हणून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी आज अनेक जणांनी मागे देखील देवेंद्रजींनी तसा प्रयत्न केला, मागे आघाडीत सरकार होतं त्याने देखील अध्यादेश काढून आरक्षण दिलं, पण तो अध्यादेश त्यावेळेला कोर्टात टिकलेला नाही. पण देवेंद्रजीने मागास वर्ग आयोग नेमून मराठ्यांच्या एकूण आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक दृष्टीचा अभ्यास करून जे आरक्षण दिलं होतं ते आरक्षण हायकोर्टात सुद्धा टिकलं, पण त्यावेळेला ते सुप्रीम कोर्टात नंतर टिकलं गेले नाही आणि म्हणून पुन्हा ते आरक्षणावर आज चर्चा चालू आहे. समाजामध्ये मोठ्या प्रकारचा रोष त्यामध्ये निर्माण झाला आहे आणि म्हणून ही चर्चा आज होती.
चर्चेचा मुद्दा एक झाला, तुम्ही जे काही मुद्दे मांडले यामध्ये कुठेतरी मागच्या सरकारने पण काही केलं, कारण जातीनिहाय प्रमाणपत्र, कुणबी समाजाचा जो मुद्दा आहे तो की त्यांचा पण समावेश करा, आणि यामुळे ओबीसी मधली अस्वस्थता, ही सगळी लढाई आपल्याला रस्त्यावर दिसते, सभागृहात दिसते, दोन्हीकडे दिसते. आणि आरोप प्रत्यारोपांच्या ज्या फैरी झडता आहेत त्या कुठे ना कुठेतरी पब्लिकमध्ये बोलताना खालची पातळी गाठताना दिसून येत आहेत. असं यापूर्वी झालेलं दिसत नव्हतं.
नाही, हे खरं आहे की आज ज्यांनी आरक्षण इतक्या वर्ष दिलं नाही किंवा जाणून बुजून लांबवलं किंवा आरक्षण देण्यासंबंधीचा प्रश्न फार गांभीर्याने घेतलेला नाही, आज तीच मंडळी या जरांगे पाटलाच्या एकूण सभेचं, एकूण त्यांच्या उपोषणाचं भांडवल करून इकडे असं लोकांना भडकवत आहे की आरक्षण हे देवेंद्रजीमुळे अडलंय किंवा केंद्र सरकारमुळे अडलंय, केंद्र सरकारने कायदा करावा, ते आरक्षण द्यावं, अशा प्रकारचा प्रचार करत असल्यामुळे लोकांची पण ही भावना झाली किंवा खरोखरच भारतीय जनता पार्टी किंवा भारतीय जनता पार्टीचे नेते हे आरक्षण द्यायला विरोध करतात का, अशा प्रकारचं एक वातावरण हे पसरवलं गेलं आणि त्याचा परिणाम म्हणून मग त्याचे रिॲक्शन म्हणून काही तरुणांनी बेछूटपणे आरोप करणं, शिवीगाळ करणं, वेगवेगळ्या पद्धतीने डिवचणं हे सगळं चालू केलं आहे. आणि म्हणून खरं म्हणजे मराठा समाजाला आरक्षण शाहू महाराजांनी दिलं तेही सभागृहात सांगितलं. एकोणीसशे पं बेचाळीस साली देखील जी यादी झाली त्यावेळच्या विधानसभेने केलेली, आता आत्ताचं जे विधानसभा सभागृह आहे ते बेचाळीस साली पण होतं. भलं आपण ता पारतंत्र्यात जरी असलो तरी विधानसभेची स्थापना एकोणीसशे सदोतीस सालापासून झालेली आहे.
पारतंत्र्यात होत. बरोबर.
आणि त्यावेळेला जे काही जी आर काढला त्या जी आरमध्ये मराठाचं आरक्षण आहे. परंतु स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे बासष्टला जे काही पुन्हा मरा याची एकूणच मागासलेपणाची जातीची यादी केली त्याच्यात मात्र मराठ्याचं नाव काढून टाकलं आणि त्याच्यातून वगळल्यामुळे एकोणीसशे सदुसष्टला पुन्हा एक जी आर काढला त्यावेळच्या सरकारने आणि त्याच्यात कुणबी शब्द घातला.
हम्म. हम्म.
आणि मग कुणबी घातल्यामुळे ज्याच्या ज्याच्या रेकॉर्डवर होतं किंवा त्यांनी मागितलं त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं. विशेषतः विदर्भामध्ये किंवा खानदेशमध्ये त्यावेळेला तिथला मराठा समाजसुद्धा शिक्षित होता, कारण इंग्रजाचं राज्य जिथं होतं तिथं शिक्षण बऱ्यापैकी झालेलं होतं. पण मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य असल्यामुळे ग्रामीण भागामध्ये मराठीच्या कुठेही शाळा नव्हत्या. ज्या काही होत्या त्या उर्दूच्या शाळा होत्या आणि मराठा समाज उर्दू शिकायला त्यावेळेला फारसा उत्सुक नसायचा, त्यामुळे निरक्षर राहिला आणि निरक्षर राहिला आणि त्यामुळे त्याला हे सगळ्या गोष्टी कळल्या नाही.
उर्दूच्या शाळेत. हम्म.
आणि म्हणून ओबीसीचा फायदा काही मराठी समाजाने जरूर घेतला, पण मराठवाड्यातला मोठा वर्ग हा त्यापासून वंचित आहे. आणि म्हणून त्याच्यानंतर दोन हजार चारला सरकारने पुन्हा एक जी आर काढला आणि त्याच्यामध्ये कुणबी मराठा आणि मराठा कुणबी असा शब्द प्रयोग केला, पण तोही लोकांना फार कळला नाही.
हम्म.
आणि आत्तापर्यंत सुद्धा लोकांना माहीत नव्हतं की आपल्याकडे जर पुरावा असेल तर आपण कुणबीचं आरक्षण मागू शकतो. त्या जरांगे पाटलाच्या अधिवेशनाच्या आंदोलनामुळे आज तेही मराठा आणि सर्व मराठा ते कुणबी हे देखील आता शोधायला लागलेत आणि ते पुरावे सापडले. ज्यालाही पुरावे मिळाले ते खरं म्हणजे त्यांनी ग्राह्य धरून त्यांना प्रमाणपत्र द्यायचं कामही सरकारने सुरू केलेलं आहे. आणि त्यामुळे आता ज्यांना ज्याच्याकडे पुरावे नसतील त्यांना जरी कुणबी म्हणून दिल्या गेलं तर ते कदाचित कोणी कोर्टात गेलं तर कोर्टात टिकणार नाही. म्हणून ज्याच्याकडे पुरावे नाही अशा मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण दिलं पाहिजे.
हम्म. आपण आयोगाचा उल्लेख केलात, मागासवर्ग आयोगाचा, सदस्यांचे राजीनामे येत आहेत धडाधड एका पाठोपाठ एक, आणि सदनामध्ये सुद्धा आरोप झालेला आहे की हे आघाडे हे जे राजीनामे येत आहेत ते काही मंत्र्यांच्या दबावामुळे येत आहेत, राजकीय दबाव त्यामागे आहे, काय सांगाल?
आता असं आहे की हे जे मागासवर्ग आयोग नेमलेला होता तो मागच्या आघाडी सरकारने नेमलेला होता आणि त्या त्यामुळे त्या मागासवर्ग आयोगाला जे काही साथीदार द्यायचे असतात ते खरं म्हणजे त्या त्या विषयातले तज्ज्ञ असे द्यायला पाहिजे.
नेमलेलं होय. हम्म.
परंतु त्यांनी बरेच वेळेला राजकीय आणि जवळचे असलेल्या अशा काही कार्यकर्त्यांना, काही लोकांना किंवा त्याच्यातलं विशेष माहिती असलेल्या जणाला दिलं आणि त्यांनासुद्धा ते तेही काही जण ओबीसीचे असल्यामुळे स्वाभाविकपणे त्यांना आता ओबीसीचे एकीकडे मोठं आंदोलन चालू आहे आणि आपण मराठ्याच्या साठी सर्वे करतो हे कदाचित त्यांच्या मनाला पटलं नसावं म्हणून त्यांनी राजीनामा दिला असं माझं व्यक्तिगत मत आहे.
हम्म.
ही जी एकंदर लढाई चाललेली आहे, रस्त्यातली असो किंवा सदनातली असो, कुठे जाऊन थांबेल असं तुम्हाला वाटतं?
काय काय
ही जी लढाई चालू आहे आरक्षणासाठीची आणि ओबीसीच्या ह्याच्यातनं ह्याच्यातनं मार्ग कसा निघेल अखेर?
हां नाही, ओबीसीच्या आरक्षणाला कुठे धक्का न लावता हे आरक्षण मराठ्याला वेगळं किंवा त्याच्यात जर ओबीसी द्यायचं झालं तर ओबीसीच्या आरक्षणामध्ये वाढ करावी लागेल.
जर लावायचं असेल. धन्यवाद, आपण नवराष्ट्राशी बोललात ते.
धन्यवाद, नमस्कार.
हरिभाऊ बागडे आपल्याला सविस्तरपणे सांगत होते की या मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्याची सदनामध्ये कशा कशा प्रकारे किती वेळा याबद्दल चर्चा झाली, काय काय कृती केली गेली. आता हा आंदोलनाचा विषय जो आहे आणि मराठा आरक्षणाचा जो विषय आहे तो यावेळी निकाली निघतो का यापुढे त्यासाठी एखादं विशेष अधिवेशन बोलावं लागतं हे आपल्याला बघावं लागेल. प्रतिभा चंद्रन, NavaRashtra, nagpur.